आपण पाहत आहात Satyadarshan News.
श्री रामलल्ला प्राण प्रतिष्ठान सोहळ्यानिमित्त पूर्व विभाग श्रीराम मंदिरात विविध कार्यक्रमाचे आयोजन. प्रभू श्रीरामचंद्राचे अयोध्येत प्राण प्रतिष्ठापन निमित्त पूर्व विभाग श्रीराम मंदिरात रविवारी सकाळी अभिषेक 9 ते 12 पंचयज्ञकुंड होम हवन विधी, सकाळी 7 ते 8 पर्यंत श्रीराम रक्षा स्तोत्र पारायण, त्यानंतर आरती व प्रसाद वाटप होणार आहे. सोमवारी 22 जानेवारी रोजी सकाळी मूळ मूर्ती अभिषेक होम हवन, 10 वाजता पूर्ण आहुती, 11 ते 12 पर्यंत अयोध्येतील श्री राम प्राण प्रतिष्ठा सोहळ्याचे LED screen थेट प्रक्षेपण दाखवण्यात येईल. दुपारी 12 ते 1:30 पर्यंत श्री महाअभिषेक होईल. तदनंतर महाआरती, प्रसाद वाटप होणार आहे. संध्याकाळी 5 वाजता मंदिर परिसरातून श्रीची पालखी सेवा होणार आहे. सायंकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत मंदिर परिसरात दीपोत्सव साजरा होणार आहे व रात्री 8:30 वाजता प्रभू श्रीरामाचे 21 नक्षत्र आरती होणार आहे व त्यानंतर प्रसाद वाटप होणार असल्याचे व या सेवेचे भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन मंदिर समितीचे वतीने करण्यात आले. प्राण प्रतिष्ठापन निमित्त मंदिराला आकर्षक रंगीबेरंगी विद्युत लाइटिंग करण्यात आले व मंदिर परिसरातील घराघराला भगवा झेंडे लावून भगवामय करण्यात आले.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.